चंद्रकांत पाटील देखील आज माजी गृहमंत्री Sushilkumar Shinde यांची भेट घेणार आहे. तर Sushilkumar Shinde यांनी महत्त्वाचं विधान केल्यानंतर सोलापुरातील राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. सुनील काळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जातात, त्यांच्याकडून या बातमीच्या संदर्भातले अधिकचे अपडेट घेऊयात. सुनील, Sushilkumar Shinde यांनी महत्त्वाचं विधान केलं आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत अपडेट काय आहे?
निश्चितच, कारण की गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीनं भाजपचे नेते दावा करताना दिसत आहेत की काँग्रेसला कुठेतरी भूकंप लागू शकतो आणि त्यात Sushilkumar Shinde यांचं विधान की मला आणि माझ्या मुलीला ऑफर होती, त्यामुळे आणि आता आज चंद्रकांत पाटील हे त्यांना भेटणार आहेत, अशा परिस्थितीमध्ये वातावरण सुरू झालेलं आहे आणि राजकीय चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे, कारण की अशा पद्धतीनं काँग्रेसच्या नेत्यांना कुठेतरी गळ घालण्याचा प्रयत्न नाही ना, ही सुद्धा चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे ही भेट जी आहे ही जरी समजा त्यांच्या निमंत्रणासाठी असली तरी सुद्धा एक ही राजकीय भेट आहे, कारण की Sushilkumar Shinde हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर pranitishinde या त्यांच्या आमदार आहेत आणि त्या कार्याध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळे ही चर्चा सुरू झाली की ही जी भेट होते ही भेट नक्की निमंत्रणासाठी आहे की राजकीय आहे.
नक्कीच सुनील, या भेटीवरून अनेक चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत. मात्र पुढच्या काही दिवसामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा देखील आहे आणि त्या अनुषंगानं या भेटीमागे नेमकं दडलंय तरी काय?
निश्चितच, कारण की सोलापूरला पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सोलापूरचे दिग्गज नेते म्हणून सांगितले जाणारे Sushilkumar Shinde यांना निमंत्रणासाठी जरी तिथे बोलावलं गेलं असलं तरी सुद्धा यामध्ये काही राजकीय खेळी आहे का किंवा दबाव तंत्राचा भाग आहे का ही सुद्धा चर्चा आहे, कारण की
नक्कीच सुनील, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भातले तुम्ही पोहोचवलेले आहेत, तुर्तास धन्यवाद. तर दोनदा पराभव झाल्यानंतर देखील भाजपची ऑफर असल्याचं Sushilkumar Shinde यांनी म्हटलेलं आहे. भाजप नेते गिरीश महाजन आपल्यासोबत जोडले जातात, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण घेऊयात. गिरीशजी, स्वागत आहे Saam TV मध्ये तुमचं. Sushilkumar Shinde यांनी महत्त्वाचं विधान केलं की दोनदा पराभव झाला तरी भाजपकडनं ऑफर होती असा मोठा दावा त्यांनी केला आणि त्या दाव्यानंतर आता राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. प्राथमिक स्वरूपामध्ये तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, मला ही कल्पना नाही, कारण सुशीलकुमार साहेब खरं म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत, केंद्रावर ज्यांनी पद भोगलेले आहेत आणि त्यांना कोण म्हणाला याची मला माहिती नाही, पण ते जर म्हणतायत तर त्यात काहीतरी तथ्य असेल. पण मी सांगतो की आज मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोकांना वाटतंय की आता आपण भाजपमध्ये जावं. आज त्यांची कामाची पद्धत, देश ज्या गतीने पुढे जातोय, आपली अर्थव्यवस्था ज्या गतीने वाढते, पुढे चाललेली आहे आणि ते बघून अनेक लोकांना वाटतं. आणि म्हणून मी गेल्या आठवड्यात सुद्धा एक वक्तव्य केलं होतं की आता पुढच्या एक 15-20 दिवसामध्ये एक मोठे भूकंप झालेले दिसतील, मी असे म्हणालो होतो. पण माझा काही म्हणजे निर्देश तसा शिंदे साहेबांकडे नव्हता, कारण माझं त्यांचं कधी बोलणं झालेलं नाही या बाबतीमध्ये. पण निश्चित त्यांना जर असं वाटत असेल तर तर त्याचं स्वागतच आहे, कारण ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष काँग्रेसची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे, महाराष्ट्रामध्ये असेल, केंद्रामध्ये मोठी पदं भोगलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी कोणत्या आधारावर हे म्हटलं, कोण त्यांना वळायला गेलं मला हे माहीत नाही, पण येथील तर निश्चित आम्ही त्याचं स्वागतच करू.
गिरीशजी, तुम्ही भूकंपाचा, राजकीय भूकंपाचा उल्लेख केला, पुढच्या काही दिवसामध्ये Sushilkumar Shinde भाजपमध्ये दिसतील?
नाही, मी ते सांगितलं, माझा शिंदे साहेबांचा कुठे संपर्क नाहीये, त्या माझं त्यांच्या बाबतीमध्ये बोलणं झालेलं नाहीये. मी त्यांच्याकडे उमेदनिर्देश करून मी हा म्हणजे स्टेटमेंट केलेलं नाही. पण निश्चित मी तुम्हाला पुन्हा सांगेल की येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये आपल्याला अजून राजकारणामध्ये मोठे भूकंप झालेले या ठिकाणी दिसतील. अनेक लोक या ठिकाणी मुख्य प्रवाहात यायला तयार आहेत, त्यांना त्यांचं भविष्य कळत आहे. पुढचे येणारा काळ हा भाजपचा आहे, मित्रपक्षांचा आहे, मोदीजींचाच आहे, हे सगळं जग मान्यच आहे. हे नुसतं देशात नाही तर सगळे सांगायला कोणाच्या म्हणजे भविष्यकाळाची गरज नाहीये. आणि म्हणून अनेक लोकांना वाटतं की आपण मुख्य प्रवाहात यावं, आपापल्या भागाचा विकास करावा, असं प्रत्येकाला वाटतं.
अगदी गिरीशजी, चंद्रकांत दादा पाटील देखील Sushilkumar Shinde भेटीसाठी जात आहेत, त्या भेटीबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
आणि म्हणून येणाऱ्या काळात कशासाठी जात आहेत काय दादा तिकडे तर आहेत, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी बातमी बघितली, पण त्याचं कारण मला माहिती नाही.
अगदी गिरीशजी, पण पुढच्या काही दिवसामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा देखील सोलापूरचा दौरा आहे, त्या अनुषंगाने भाजपच्या गोटामधून काही राजकीय भूकंप सुरू करण्यात येत आहेत का? त्या संदर्भात त्या हालचाली सुरू करण्यात येत आहेत का?
बघा, मोदीजी येत आहेत आणि मग त्याला भूकंप होणार असं काही नाही. मोदीजी काही त्या कामासाठी येत नाही. मोदीजींचे विषय वेगळे आहेत, मोदींचा कार्यक्रम वेगळा आहे. तो देशातली सगळ्यात मोठी योजना जी आहे घरकुलांच्या बाबतीतली 30,000 लोकांची, त्या संदर्भामध्ये चाबी वाटप करायला अर्ध्या घरांना ते 50,000 घरांना येत आहेत. आणि म्हणून तिथे <clears throat> कुठला प्रवेश त्याच्यात बोलणं हे अजिबात त्या ठिकाणी होत नसतं. <clears throat> पंतप्रधान त्या बाबतीमध्ये कधी बोलत नसतात, पण आम्ही संघटनात्मक कामाचा एक भाग आहे. तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत, अध्यक्ष आहेत देवेंद्रजी या ठिकाणी आहेत, ते या बाबतीमध्ये बोलत असतात.
अगदी गिरीशजी, या मोठ्या राजकीय घडामोडीच्या संदर्भातली तुमची प्रतिक्रिया पोहोचलेली आहे, तुर्तास धन्यवाद. Sushilkumar Shinde यांनी नेमकं म्हटलंय तरी काय, आपण ते पुन्हा एकदा पाहूयात.
प्रणितीताईला किंवा मला bjp मध्ये या म्हणतात. आता कसं शक्य आहे बघा. ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी 83 वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घरोबा करणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही.
तर Sushilkumar Shinde यांचं हे विधान आपण ऐकलेलं आहे, त्यामुळे आता पुढच्या काही काळामध्ये सोलापूरमध्ये राजकीय भूकंप होतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं.